पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपानजीक मोकळ्या जागेत एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. राकेश धर्मा कांबळे, वय बत्तीस, राहणार गणेशनगर, गली नंबर नऊ असे त्याचे नाव आहे. प्रेम प्रकरणातून त्याची हत्या झाल्याची चर्चा घटनास्थळी व आयजीएम रुग्णालयात सुरू होती. पोलिसांना घटनास्थळी तोडफोड केलेल्या दोन दुचाकी मिळून आल्या आहेत. कांबळे याला मारहाण करण्यासाठी दहा ते पंधरा जण अंगावर आले. यावेळी त्यांनी जाब विचारत कांबळे याच्यावर हल्ला चढविला. काहींनी धारदार शस्त्रे बाहेर काढत हल्ला केला. त्यांच्या तावडीतून सुटका करत कांबळे पुढे धावला. मात्र मात्र टोळक्याने पाठलाग करून त्याच्यावर खुनी हल्ला केला. या हल्ल्यात राकेश कांबळे याचा खून झाला. घटनास्थळी व पोलिसांनी दिलेली माहिती अशी: पंचगंगा सहकारी साखर कारखाना परिसरात काल रात्री काही मिरवणुका सुरू होत्या. रात्री अकराच्या सुमारास भारत माता हाऊसिंग सोसायटी समोरील कारखान्याच्या पेट्रोल पंपाजवळ असलेल्या मोकळ्या जागेत मोठा गोंधळ उडाला. एका तरुणाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. राकेश कांबळे याच्यावर काहींनी जाब विचारत धारदार शस्त्राने हल्ला केला. सपासप वार करून हल्लेखोर पसार झाले. जखमी राकेशाला उपचारासाठी नागरिकांनी आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांसह पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे घटनास्थळी पोहोचले. यावेळी पोलिसांना दोन दुचाकी तोडफोड केलेल्या निदर्शनास आल्या. त्वरित पोलिसांनी तपासासाठी पथके नेमून तपास गतिमान केला. पूर्ववैमनस्यातून व प्रेम प्रकरणातून राकेशाचा खून केल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. मृताचे नातेवाईक व मित्रमंडळींनी आयजीएम रुग्णालयात मोठी गर्दी केली. या घटनेनंतर भारतमाता हाऊसिंग सोसायटी परिसरासह आयजीएम रुग्णालयात काहीसे तणावाचे वातावरण बनले होते. पोलिसांनी दोन्ही ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.